महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचे वारे वाहत आहेत. लोकसभेत शेतकऱ्यांनी सरकारला दणका दिल्यानंतरही सोयाबीन बाबतीत अजूनही पाहिजे असा निर्णय घेतला जात नाहीये. राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकरी सध्या चिंतेत आहेत. याचे मूळ कारण म्हणजे सोयाबीनचे घसरलेले भाव होय. पण आता नवीन हंगामात देखील शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात सोयाबीनची लागवड केली आहे. तर काही शेतकऱ्यांनी दोन वर्षांपासून सोयाबीनला भाव न मिळाल्यामुळे पर्यायी पीक निवडले. एकीकडे लोकसभेत कांदा सोयाबीन उत्पादकांनी सरकारला दिलेला फटका आणि दुसरीकडे सरकारचा विधानसभा निवडणुकीसाठी शेतकऱ्यांना खुश करण्याचा प्रयत्न आणि त्यासाठी सुरू असलेली तयारी आणि अजूनही सोयाबीन उत्पादकांसाठी अपेक्षित असा निर्णय न घेतल्याने सोयाबीन उत्पादक शेतकरी माफ करतील का, हाही एक प्रश्नच आहे. आजच्या व्हिडिओमध्ये गेल्या तीन वर्षातील सोयाबीन बाजारभावाची काय स्थिती आहे, सध्या बाजारात सोयाबीनची काय स्थिती आहे, डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये सोयाबीनला अपेक्षित दर मिळतील का आणि या सर्वात सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याचं काय, याचे सविस्तर विश्लेषण तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. नमस्कार, मी प्रतीक्षा, AgriCola चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत. आम्ही शेतकऱ्यांसाठी अत्यंत माहितीविषयक व्हिडिओ रोज आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. खात्री आहे की तुम्हाला देखील आमचा हा प्रयत्न नक्कीच आवडत आहे. जर तुम्हाला आमचा हा प्रयत्न आवडत आहे तर चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे आमचा एकही व्हिडिओ हा तुमच्यापासून मिस होणार नाही. आता वळूयात मूळ विषयाकडे. तेलबिया पिकातील प्रमुख पीक म्हणून ओळखले जाणारे आंतरराष्ट्रीय स्तरावरील महत्त्वाचे पीक ते म्हणजे सोयाबीन. अमेरिका, ब्राझील, अर्जेंटिना, चीन व भारत या देशात सोयाबीनचे मोठ्या प्रमाणात उत्पादन होते. या प्रमुख देशातून जागतिक उत्पादनाच्या सुमारे नव्वद टक्के सोयाबीनचे उत्पादन हे होत असतं. सध्या सोयाबीनच्या भावामुळे शेतकरी त्रस्त आहे. सोयाबीनच्या किमतीवर परिणाम करणारे काय घटक आहेत तेही पाहूयात. नंबर एक, देशातील सोयाबीनची मागणी. नंबर दोन, पुरवठा. नंबर तीन, उपभोग. या घटकांमध्ये होणाऱ्या बदलाचा सोयाबीन किमतीवर परिणाम होत असतो. यावर देशातील सोयाबीन किंमत हे ठरत असतात. यंदा सोयाबीन भाव मोठ्या प्रमाणात घसरले आहेत. सोयाबीनचे भाव हे सोयापेंड आणि सोया तेलावर अवलंबून असतात. भारत सरकारने खाद्यतेलाची आयात मोठ्या प्रमाणावर केल्यामुळे सोयाबीनचे दर पडल्याचं जाणकारांचं म्हणणं आहे. आता सुरुवातीला हे पाहूयात सरकारने गेल्या तीन वर्षात किती आयात केली. एस ई ए अहवाल जून दोन हजार चोवीस नुसार चालू वर्षी नोव्हेंबर दोन हजार तेवीस पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत या कालावधीमध्ये पंधरा पूर्णांक ब्याण्णव लाख टन सोया तेलाची आयात झाली आहे. मागील वर्षी अर्थात दोन हजार बावीस ते तेवीस वर्षी छत्तीस पूर्णांक शहात्तर लाख टन इतकी होती. दोन हजार एकवीस ते बावीस वर्षी एक्केचाळीस पूर्णांक बहात्तर लाख टन होती आणि दोन हजार वीस ते एकवीस वर्षी अठ्ठावीस पूर्णांक सहासष्ट लाख टन इतकी होती. गेल्या तीन वर्षाच्या तुलनेमध्ये दोन हजार तेवीस ते चोवीस मध्ये सोयाबीन तेलाची कमी आयात झालेली आहे. आता ही आयात कमी जरी झाली असली तरी गेल्या तीन वर्षात आयातीचं प्रमाण वाढलेलं आहे. आता ही आयात का झाली आहे तर केंद्र सरकारने कच्च्या तेलावरील आयात शुल्क तीस पूर्णांक पंचवीस टक्क्यांवरून पाच पूर्णांक पाच टक्क्यांपर्यंत कमी केलंय.
आता सरकारनं हे पाऊल का उचललं? तर देशांतर्गत बाजारपेठेत खाद्यतेलाच्या किमती नियंत्रित आणि कमी करण्यासाठी. यामुळे देशात खाद्यतेलाची विक्रमी आयात तर झाली, पण सोयाबीनचे देशांतर्गत भाव पडले. आता हे पाहूयात की भारतातील एकूण सोयाबीन उत्पादनाची काय स्थिती आहे, ते देखील आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणारच आहे. भारतात सन दोन हजार चोवीस ते पंचवीस मध्ये सोयाबीनचे उत्पादन एकशे बावीस लाख टन उत्पादन होण्याची शक्यता वर्तवली जाते, जे मागील वर्षाच्या तुलनेत तीन टक्क्यांनी जास्त असणार आहे. दोन हजार एकवीस ते बावीस वर्षी सोयाबीन उत्पादन संपूर्ण देशभरात एकशे अठरा पूर्णांक नऊ लाख टन इतके होते. संपूर्ण भारतातील स्थिती जर सांगायची झाली तर दोन हजार बावीस ते तेवीस वर्षी एकशे चोवीस पूर्णांक एक लाख टन इतके होते. तेच दोन हजार तेवीस ते चोवीस मध्ये काही प्रमाणात कमी झाले आणि एकशे दहा लाख टन इतके झाले. परंतु या आता अंदाजानुसार दोन हजार चोवीस ते पंचवीस या वर्षात एकशे बावीस लाख टन उत्पादन होण्याची शक्यता वर्तवली जाते. अमेरिकन कृषी विभागाच्या अहवालानुसार सन दोन हजार चोवीस ते पंचवीस मध्ये जगात चार हजार दोनशे सव्वीस लाख टन सोयाबीनचे उत्पादन होण्याची शक्यता वर्तवली जाते, जे मागील वर्षाच्या तुलनेत सात टक्क्यांनी अधिक आहे. एकंदरीत जागतिक सोयाबीनच्या अहवालात काय आहे तेही सांगते. जागतिक सोयाबीनचा अहवाल काय म्हणतोय ते देखील सांगते. दोन हजार तेवीस ते चोवीस मध्ये तीन हजार नऊशे एकोणसाठ लाख टन सोयाबीनचे उत्पादन झाले होते. दोन हजार बावीस ते तेवीस मध्ये तीन हजार सातशे ब्याऐंशी लाख टन सोयाबीनचे उत्पादन होते. दोन हजार एकवीस ते बावीस मध्ये तीन हजार सहाशे चार लाख टन इतके सोयाबीनचे उत्पादन होते. कृषी विभागाच्या अंदाजानुसार हेच उत्पादन यंदा मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे. चार हजार दोनशे सव्वीस लाख टन जागतिक सोयाबीन उत्पादन होण्याचा अंदाज वर्तवला जातोय. आता एकंदरीत सोयाबीन बाजारभावाची काय स्थिती आहे ते देखील पाहूयात. मागील वर्षीच्या तुलनेत चालू वर्षी सोयाबीनच्या किमती फार कमी आहेत, मोठ्या प्रमाणात घसरल्या आहेत. मागील तीन वर्षातील ऑक्टोबर ते डिसेंबर या कालावधीत म्हणजे या महिन्यात जर सरासरी किमती काढायची झाली तर ऑक्टोबर ते डिसेंबर दरम्यान दोन हजार एकवीस ते बावीस मध्ये सोयाबीनला भाव हा पाच हजार नऊशे ऐंशी रुपये आसपास सहा हजार रुपयांपर्यंत मिळत होता, म्हणजे हा प्रति क्विंटल प्रमाणे मिळत होता. नंतर डिसेंबर दोन हजार बावीस ची जर या वर्षाची स्थिती सांगायची झाली तर पाच हजार चारशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल इतका सोयाबीनला भाव मिळत होता. त्यानंतर दोन हजार तेवीस या वर्षी हाच बाजारभाव चार हजार आठशे चोपन्न रुपये प्रति क्विंटलवर आलेला आहे आणि त्यापेक्षाही शेतकऱ्यांच्या सोयाबीनला कमी भाव हा बाजारभावात मिळतोय. एकंदरीत हमी भावापेक्षा देखील कमी भाव शेतकऱ्यांच्या सोयाबीनला मिळतोय. एकंदरीत गेल्या तीन वर्षाच्या तुलनेत सोयाबीनचे भाव मोठ्या प्रमाणात घसरले हे मी सुरुवातीपासूनच सांगते. हमी भावापेक्षाही कमी दर हा शेतकऱ्यांच्या सोयाबीनला मिळालाय. अजूनही सोयाबीन भावात घसरण ही कायम आहे आणि पुढेही अशीच कायम असू शकते. सध्या महाराष्ट्रात बाजार समितीत सोयाबीनला किती भाव मिळतोय ते देखील पाहूया. सध्या महाराष्ट्रात सोयाबीनला हमी भावापेक्षाही कमी दर मिळतोय. हा दर चार हजार तीनशे ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल इतका सरासरी आहे. आता मागील आठवड्याची जर स्थिती सांगायची झाली, एकंदरीत ऑगस्टच्या सुरुवातीची स्थिती सांगायची झाली तर अकोला बाजार समितीमध्ये सोयाबीनची सरासरी किंमत चार हजार एकशे सत्याहत्तर रुपये प्रति क्विंटल इतकी होती, म्हणजे पुन्हा सोयाबीनच्या किमतीत घट झाली आहे. लातूर बाजार समितीत देखील सोयाबीनची किंमत चार हजार तीनशे चौसष्ट रुपये प्रति क्विंटल, तर अमरावती बाजार समितीत सरासरी किंमत ही चार हजार एकशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटल इतकी होती. इंदोर बाजार समितीत सोयाबीनचा भाव हा चार हजार दोनशे बहात्तर रुपयांच्या आसपास मिळत आहे आणि वाशिम बाजार समितीत हाच बाजारभाव चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये मिळत आहे. आता ही आकडेवारी पाहता सध्या लातूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला प्रति क्विंटल सरासरी इतर बाजार समितीपेक्षा चांगला भाव मिळतोय, तो म्हणजे चार हजार तीनशे चौसष्ट रुपये. पण चार हजार तीनशे चौसष्ट रुपये भाव मिळून देखील तो भाव हमी भावापेक्षा कमी आहे. एकंदरीत शेतकऱ्यांचं दुष्काळामुळे नुकसान झालंय आणि दुसरीकडे हमी भावापेक्षा शेतकऱ्यांच्या मालाला कमी भाव मिळतोय. आता नवीन हंगामात शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात सोयाबीनची लागवड केली आहे. आता शेतकऱ्यांना प्रश्न पडलाय की यंदा काही सोयाबीनला भाव मिळाला नाहीये तर सोयाबीनला डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये काय दर असतील, तर तेही सांगते. त्या अगोदर बाजार अभ्यासक काय म्हणतायत तेही पाहूयात. या नवीन हंगामात आपल्याकडे सोयाबीनचं उत्पादन कसं राहील, आंतरराष्ट्रीय पातळीवर सोयाबीनचं उत्पादन आणि दर कसे राहतील आणि यासोबत सोयाबीनचे दर कसे राहतील, या तीन गोष्टींवर सोयाबीनला किती भाव मिळेल ते ठरणार. सध्या सोयाबीनला सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या हंगामासाठी किमान आधारभूत किंमत ही चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल आहे. एकतर शेतकरी या गोष्टीहून समाधानी नाहीये की हमी भाव हा सोयाबीनला फार कमी मिळतोय, पण तरी देखील शेतकऱ्यांच्या सोयाबीनला हमी भावापेक्षा देखील कमीच दर हा बाजारात मिळू शकतो. पुढील संभाव्य किमती काय असू शकतात, तर बाजार अभ्यासकांच्या मते ऑक्टोबर ते डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत सोयाबीनचे भाव हे चार हजार तीनशे ते पाच हजार प्रति क्विंटल इतकेच असण्याची शक्यता आहे. सरासरी आता जो काही बाजार समितीत भाव मिळत आहे त्याच दरम्यान सोयाबीनचे भाव शेतकऱ्यांना मिळणार आहे. परंतु हे सर्व असताना आता विधानसभा निवडणुकांचे वारे वाहत आहेत म्हटल्यावर सरकार सोयाबीन उत्पादकांसाठी काय निर्णय घेईल? नुकतंच सरकारने एक मदत देखील सोयाबीन उत्पादकांसाठी जाहीर केली आहे, ज्याचा व्हिडिओ देखील आम्ही तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलाय. परंतु सरकारच्या या निर्णयाने शेतकऱ्यांना दिलासा मिळेल का आणि पुढे देखील सरकार निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर सोयाबीन उत्पादकांचा विचार करेल का, हे तर येणारी वेळच ठरवेल. बाकी अशाच माहितीविषयक व्हिडिओसाठी AgriCola चॅनलला सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. धन्यवाद.